ज्येष्ठ नागरिक आहेत आणि अक्कलकोटची गाडी जाते इथनं, ती आठ तारीखला गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं ते गेली पंचवीस वर्ष गुरुपौर्णिमेला जात आहे अक्कलकोटला.
हं. ओके.
जवळपास की नाही आठ दिवस आधी की नाही त्या गाडीचं रिझर्वेशन संदर्भात खाली का तिकडे रिझर्वेशनच्या याच्यामध्ये चौकशी केली तर गाडी आठ तारीखला पूर्णपणे फुल आहे म्हणून सांगितली त्यांना, गाडीत सीट उपलब्ध नाही.
हं. कुठे खाली आहे बुकिंग ऑफिस
त्याच्यानंतर काय झालं, त्यांनी सांगितलं गाडी फुल म्हणून सांगताय, चौकशी कर.
हां.
त्याच्यानंतर आमचे काही इथे पदाधिकारी आहेत किंवा काही ओळखीचे मित्र आहेत, त्या अनुषंगाने आम्ही आतमध्ये चौकशी करण्याच्या दृष्टीने चौकशी केली.
हं. हं.
पूर्ण जर बघितलं ना तर त्यामध्ये बावीस सीट काल काहीतरी खाली आढळलं. आता आता किती आहेत माहिती नाही, पण तुम्ही मला सांगा जरा.
हं.
तिकडे रिझर्वेशन फुल आहे म्हणून जवळपास ते आठ दिवस आधी सांगताय. मग गाडी खाली जाण्यासाठी हे काम करतायत की फुल जावी असा उद्देश आहे की काय आहे नक्की उद्देश त्यांचा काय आहे?
कोण होतं? कोणी सांगितलं तिथं? काय नाव वगैरे?
त्यांचं नाव किती बघा, गुरु वालावलकर म्हणून मला काहीतरी नाव समजलं त्यांचं.
ओके.
आता ते त्यांच्यानंतर काय झालं, मी त्यांना सांगितल्यानंतर यांना मी दुसऱ्यांदा पाठवलं. दुसऱ्यांदा.